रेकॉर्डवरील आरोपीकडून तीन किलो गांजा जप्त, एलसीबीची धडक कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या एलसीबी पथकानं मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत कारवाई करत शिंगणापूर, तालुका करवीर येथून रेकॉर्डवरील आरोपी रोहित मनोज चव्हाण, वय सव्वीस, राहणार दौलतनगर, राजारामपुरी, सध्या राहणार शिवाजीपेठ, कोल्हापूर याच्याकडून तीन किलो गांजा जप्त केला. जप्त केलेल्या अंमली पदार्थाची किंमत सुमारे पंच्याहत्तर हजार रुपये असून एकूण पंच्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं शिंगणापूर रोडवरील श्रीरामनगर कॉलनी इथं सापळा रचून कारवाई केली. पथकातील पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे आणि अरविंद पाटील यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर हे छापा टाकण्यात आला. आरोपीला ताब्यात घेतल्यावर चौकशीत त्याने सदर गांजा मनसूर शेख, राहणार शाहूपुरी, कोल्हापूर याच्याकडून विकत घेतल्याचं सांगितलं. मनसूर शेख सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. आरोपी विरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे शेष मोरे, सत्यजित तानुगडे, प्रवीण पाटील, अरविंद पाटील, दीपक घोरपडे, अशोक पवार, रुपेश माने, सुरेश पाटील, प्रदीप पाटील, अमित सर्जे, शुभम संगपाळ, अनिल जाधव आणि सतीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला.